अखेर महाराष्ट्रात भाजपकडून शिंदेचा करेक्ट कार्यक्रम राजकीय गेम झालाच. ठाकरेंना ज्या प्रकारे भाजपने केलं त्याच प्रकारे शिंदेंनाही भाजपने दाखवला बाहेरचा रस्ता महाराष्ट्राच्या राजकारणातून. मित्रांनो, खळबळजनक बातमी, नेमकी काय आहे अपडेट? या सगळ्या घडामोडीनंतर उद्धव ठाकरेंनी साधली भाजपशी जवळीक. मित्रांनो, नेमकं पडद्याच्या मागे रात्रीपासून काय घडू लागलंय? मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी मुख्यमंत्री पदाचा दावा केला आणि त्यानंतर मुख्यमंत्री पद भाजपला गेल्यानंतर त्यांनी गृहमंत्र्यांसह अर्थमंत्री आमच्याकडे द्यावे अशा खूप मागण्या केल्या. त्यानंतर मात्र पडद्याच्या मागे जोरदार हालचाली घडू लागल्या आहेत. उद्धव ठाकरेंचे सुय सहाय्यक असणारे मिलिंद नार्वेकर यांनी भाजपशी जवळीक साधण्याचा प्रयत्न सुरू केला आहे. त्यामुळे शिंदेंना बाजूला करून पुन्हा एकदा भाजप आणि उद्धव ठाकरे एकत्र येऊन महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये शिंदेंना त्यांची जागा दाखवतील का, असा सध्या शिवसेनेच्या वतीने सर्वात मोठा खुलासा करण्यात येतोय. रात्री उशिरा दिल्लीत बैठका पार पडल्या, त्यावेळेस मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंना एकटं पाडण्यात आलं. त्यावेळेस अजित पवार, देवेंद्र फडणवीस आणि नड्डा यांनी आपल्या आपल्या बैठका घेतल्या, उरकल्या, परंतु त्या बैठकामध्ये एकनाथ शिंदेंना न बोलवल्यामुळे सध्या महाराष्ट्रात शिंदे सेनेची खूप मोठी नाचक्की झाल्याचं चित्र समोर आलंय. याचमुळे आता भाजपला शिंदेची गरज उरली नाही, कारण की अजित पवारांना सोबत घेऊन शिंदे बाजूला झाले तरी भाजपला कोणत्याही प्रकारचा फरक पडत नसल्याने अशा प्रकारे भाजप आपला मुख्यमंत्री बसू शकतंय. परंतु दुसरीकडे मात्र उद्धव ठाकरेंच्या शिवसेनेशी जवळीकता करणं भाजपलाही सध्या खूप गरजेचं वाटतंय, कारण की शिंदेंना कधी जवळ केलं जे ठाकरेंना धोका देऊ शकतात ते आपल्याला का नाही, असा सध्या भाजपने पवित्रा घेतल्याचंही सध्या बोललं जातंय. त्यामुळे महाराष्ट्राच्या राजकारणामध्ये पुन्हा एकदा भारतीय जनता पार्टीसह उद्धव ठाकरे एकत्र येऊ पाहतात का, ते एकत्र येणार का, याकडे सर्वांचं लक्ष लागून राहिलंय. मित्रांनो, आपल्या मते काय व्हावं? पुन्हा एकदा शिंदेंना बाजूला सारून उद्धव ठाकरेंनी आणि भाजपने महाराष्ट्राच्या हितासाठी लवकर एकत्र यावं का? आपल्याही प्रतिक्रिया आमच्यापर्यंत पोहोचवा. धन्यवाद.